त्या कल्याणासाठी जे आपलं योगदान दिलं आहे त्या सर्व तमाम महापुरुषांना माझं त्रिवार अभिवादन. आजच्या दिवशी सन्माननीय सूर्य अडबाले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि ते कामगार चळवळीचे तळमळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी जी भूमिका मांडली आणि ते भूमिका अत्यंत आमच्या हृदयापर्यंत बोचली आणि जवळून बोचली आणि असं वाटलं की आता आपला कोणतरी एक भाऊ आमच्याला पाणी पाजण्यासाठी आला अशा प्रकारचं एक संवेदनशील संदेश त्यांनी दिला आणि सहकार्याची भूमिका दिली. त्याबद्दल मी सूर्य अडबाले सरांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी एक आपल्या कामगारांचं मनोबल वाढवलं. आणि आमचे जे महानिर्मिती कंत्राटी कामगार संयुक्त कृती संघटने संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या चंद्रपूर जिल्हा संयुक्त कृती समितीतर्फे हेरमनजी जोसेफ या ठिकाणी आज नऊ दिवसापासून उपोषणस्थळी उपोषण करत आहेत. माझ्या मित्रांनो, आपल्याला एक आपल्या सगळ्या कामगारांना याची जाणीव असली पाहिजे. सगळ्या कृती समितीमध्ये सामील झालेल्या सर्व संघटना, सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि संघटनेत काम करणारे त्यांचे मेंबर आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आपले आपले वैचारिक मतभेद बाजूला सारून, आपल्या काही छोट्या मोठ्या मानित सन्मानित गोष्टी बाजूला सारून कमीत कमी त्या आपला जो एक सैनिक या ठिकाणी बसलेला आहे हेमराज हे हेरमनजी जोसेफ यांच्यासाठी, यांच्याकडे पाहून तरी कमीत कमी लोकांनी आपली भूमिका ते ठेवावी आणि कामाला न जाता त्या ठिकाणी इथे उपस्थित राहावं. उपस्थित जरी राहू शकले नाही, तुमचे घरचे कामं करा, पण कामाला जाऊ नका. कारण याचं असं आहे की प्र शासनाला जोपर्यंत शासनाची शासनाची भूमिका शासनाला ची जोपर्यंत कामापासून अडवणूक होणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्या कधीही पूर्ण होणार नाही. शासनाला त्याचा काहीतरी तुटवडा पडला पाहिजे. जर त्या जर त्या तलावामध्ये जर पाणी भरलं आणि तलाव जर जोपर्यंत सीपेज झाला नाही तर तलावातलं पाणी खाली होणार नाही. त्याच्यासाठी सीपेज करणं गरजेचं आहे. सीपेज करण्यासाठी माझ्या कामगार बंधूंना दहा बोटाची विनंती आहे की त्यांनी आपल्या कामावर जाणं पहिले टाळावं. कारण कुठल्याही परिस्थितीत जोपर्यंत आपण त्या कामावर जाणं टाळणार नाही आणि संपा या काम बंद आंदोलनाच्या संपामध्ये आपण सहभागी होणार नाही तोपर्यंत आपण या आंदोलनाचे शिपाई होणार नाही, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. तर अडबाले सरांनी या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या संदर्भामध्ये कायद्याच्या तरतुदी त्यांनी व्यवस्थित सांगितल्या. मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी आपल्या कामगारांसाठी ज्या आपल्या जो जन्मदात्या पिता आहे, पित्याचा बाप आजोबा आहे, आजोबाचा बाप आजोबा आहे, याचे उपकार तुमच्यापर्यंत आजपर्यंत ज्यांनी केले नसेल तेवढे उपकार तुमच्या कामगारासाठी बाबासाहेबांनी केलं.
बाबासाहेबांनी केल्या आर्टिकलमध्ये तुमची व्यवस्था, किमान वेतनासाठी तुमची किमान वेतनासाठी तुमची व्यवस्था केली बाबासाहेबांनी. कामगार पक्ष काढला, कामगार मंत्री असताना अनेक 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 कायदा तुमच्यासाठी इथे लिहिला, ज्याच्यामुळे तुम्हाला समान काम समान वेतन हा कायदा तुम्हाला लागू झाला. आणि तुम्हाला जे आज जे मिळत आहे, जे किमान वेतन जे मी तुम्हाला मिळत आहे, हे बाबासाहेबांची देण आहे. तुम्हाला जे बोनस मिळत आहे आठ पॉईंट तेहतीस पर्सेंट, हे बाबासाहेबांची पुण्याई आहे. जे बारा तासाचे आठ तास काम करण्याची जे घटनेमध्ये तरतूद केली आहे, हे बाबासाहेबांची पुण्याई आहे. हे आज तुम्ही विसरता कामा नये. आणि ह्या ज्या गोष्टीसाठी तुम्हाला संघर्षाची भूमिका ठेवावी लागते, त्या संघर्षापासून तुम्ही दूर जातात. मी तुम्हाला एक उदाहरणार्थ एक, एक उदाहरणार्थ तुम्हाला एक इनडायरेक्टली एक उदाहरण सांगतो. एक तितीर होता, तितिराला पोसणारा त्याचा मालक होता आणि त्या तितऱ्याला तो तो एका पिंजरा घेऊन तो तितराला तो शिकार करण्यासाठी जंगलात जात होता आणि तो तितीर त्या पिंजऱ्यामध्ये ठेवायचा, तिथे दाणे टाकायचा मग आणि हा बाजूला जाऊन बसायचा. बसता बसता मग तो तितीर आपला आवाज काढायचा आणि त्याचा आवाज आणि दुसरे तितीर त्या पिंजऱ्यामध्ये घुसायचे आणि सगळ्या तितीऱ्या तितीरे तितीर तो तो शिकारी पकडायचा आणि मार्केटमध्ये नेऊन विकायचा. विकल्यानंतर एक दिवस एका दुसऱ्या माणसाला याचा पूर्ण उपक्रम उपक्रम माहीत झाला. मग त्याच्या मनामध्ये कल्पना आली आणि त्याने ठरवलं की बा याच्या तितरालाच घेतलं पाहिजे. त्यांनी सांगितलं, बाबा तुझे तितीर कितीचे? नाही म्हणे माझे पन्नास रुपयाचे, शंभर रुपयाचे, दोनशे रुपयाचे, हजार रुपयाचे. त्यांनी सांगितलं मी तुला या सर्व तितराचं पाच हजार रुपये देतो आणि जे दहा वीस तितीर तू पकडलेले आहेत ते वीस तितीर तुला फ्रीमध्ये देतो, फक्त मी तुझ्यातला एकच तितीर मी घेऊन जातो. हे कमिटमेंट त्यासोबत केलं आणि त्यातला जो त्याचा जो शिकवलेला तितीर होता त्या तितिराला घेतलं आणि बाबा म्हणे हे वीस तितीर तू घेऊन जा. आणि त्याच्या समोर त्या तितिराचा मुंडकं कापून फेकलं आणि तो त्याचा तेव्हापासून त्याचं शिकार करणं बंद झालं, कारण तो दुसरा तितीर त्याला पकडता येत नव्हता, कारण त्याला शिकवावं लागत होतं. ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आपल्या कामगारामध्ये तशीच प्रस्ताव चालू झालेली आहे. कारण आपण या ठिकाणी हे हेरमन जोसेफ या ठिकाणी उपोषणाला बसले आणि आपले दुसरे तितीर सरसरात चालले, यांची शिकार तिथे आतमध्ये होणार आहे आज ना उद्या. आज आमच्यावर पाळी आहे, उद्या त्यांच्यावर पाळी होणार आहे. आणि इथला मी तुम्हाला सांगतो, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसचे मध्ये जो बसलेला I S आहे तो सुद्धा कामगार आहे. इंडियन पोलीस सर्व्हिस मध्ये बसणारा कर्मचारी आहे तो सुद्धा कामगार आहे. चीफ इंजिनियर सुद्धा आहे तो सुद्धा तुमचा कामगार आहे. इथे तमाम बसले जे प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी हे सुद्धा तुमचे कामगार आहेत, हे विसरून चालणार नाही. याचं कारण सांगतो, ते फक्त हिऱ्याच्या दुकानामध्ये काम करतात आणि आपण भंगारच्या दुकानामध्ये काम करतो, म्हणून आमची कामगारामध्ये गणना गणना होते आणि तो हिऱ्याच्या दुकानामध्ये काम करतो म्हणून त्याचा हिऱ्याचा कामगार म्हणून त्याची गणना होते. फक्त दोघांमध्ये फरक एवढाच आहे. आणि सांगतो तुम्हाला, कामगार हा कामगार आहे, चाहे तो अधिकारी I S असेल, चाहे तो अधिकारी I P S असेल, चाहे तो अधिकारी चीफ इंजिनियर असेल, तो शेवटी आमचा या देशातला.
कामगार आहे. आपला आपल्याला बाबासाहेबांनी निवडणुकीचा अधिकार दिला, पाच वर्षांचा आपल्याला राजा निवडण्याचा अधिकार दिला. रोज आपण त्याला मतदान करतो, त्याला राजा निवडतो. आज राजा तो आमच्याकडे पाहायला तयार नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण आपण त्याला काही मतदान केलं नाही का? आपण त्याला मदत केली नाही का? आज तुम्हाला सांगतो, आपल्या खिशातून एका कामगाराचं कमीत कमी जवळपास एका वर्षाला बारा ते पंधरा हजार रुपये तुमचं टॅक्स कटिंग होतं, तुम्हाला माहीत नाही राहत, तुम्हाला माहीत नसते. तुम पंधरा हजार रुपये तुमच्या खिशातून कटिंग होतात. कसे आता तुम्ही म्हणाल आमचे आम्ही तर आम्ही तर टॅक्स टॅक्स भरत नाही, परंतु तुम्ही जे काही दुकानामध्ये सामान घेता, मेडिसिन घेता, तेल घेता, कपडा घेता, आपलं जे काही जीवनामध्ये संसारामध्ये जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही जेव्हा घेता त्याच्यामध्ये तिथे टॅक्स लिहिलेलं असते, ते टॅक्स तुमचं तिथून कटिंग होते. म्हणजे एका वर्षाला एका कामगाराला जवळपास कामगार या देशातील सर्व दीडशे कोटी जनतेला जवळपास टॅक्स कटिंग होते. म्हणजे.